कासवा काढल्या नाही वाटतं. मेरेपर्यंत काढ ना. आठ राठ नवीन नवरी इली काय मातीनच सारवलास ना.
हे काढलं.
नवीन वंशे यावर्षी होत काय
होय होय.
कट करू लागतं जास्त. जेवण पोटात जाऊ साडेचार होत. जय देव जय देव गौरी माते की. हळदीच्या पाण्यान गौरीचं स्वागत केलं जाता. मंडळी पुन्हा एकदा स्वागत हा नवीन व्हिडिओत. आज बघा गौरी आवाहन दिवस हा. तर आता बावडीवर चालले आहेत सगळे. तर आता चला बघूया.
काय ते
आता घंटा वाजत चाललेत. आवाडातले सगळे बायका बावडीवर येणार. आता बावडीवर पोचला. आहे पण येतात अकडना ती बघा. सावकाश सावकाश. अकडना कोण येतं का बघूया.
तिकडं जरा बोलव. ए ए शिवानी, ए शिवानी, ये मस्त केलं.
चला येवा येवा. समोर ना ते बघा येतच आता.
हा ये ये ये.
काय बेडू का फ्रॉग?
धर धर, चांगली धर. तर इकडे राहतो देऊ नको त्या सावली जात जा.
हा बसलेच बेडका.
नंतर बोलवतो जा सावली. खाली ठेव.
बेडका बसलेत बघा, मस्त आराम करतोच.
काढणार आहे.
कासव दिसत नाही ना हल्ली. कासवा काढल्या नाही वाटतं
हे बघ ह्या बाई ह्याच्या बाजूला.
ना. मी बरेच दोन तीन आता बघतो ना, पहिले अशी वर येऊन राहायचे ना.
छत्री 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 बांधलेली हा.
हा फोटो द्या फोटोच.
वहिनी आहेच नाही करू ना. हा ठीक आहे.
पॅ चालत पॅन्ट
वरच्या आई वरच्या घरात सांगून दिलास?
हा असं किती हा इथे इथे हो, इकडेच करतो ना आपण.
ए आई, वरच्या घरात ऐ, गेलो गेलो गेलो.
होय ना? तो काय सांगतो आज. अगं इथे एवढं जागा हात हात हात.
कोण गेला वरच्या घरात सांगू?
खायच्या वरच्या होय तर आवाज दिला बघ जाऊ ने मेरेपर्यंत काढ ना.
ओमला सांगितलं ना.
पाणी जास्त.
त्या ह्याच्यात टाकायचा, काय म्हणतात एखादा
आता जरा पाणी मस्त दिसतं.
वरती राट राट. आता राटला टाकून मंडळी पाणी काढत नाही बघा, डायरेक्ट टाकतात. ते बघा तकडनं बनिले नवीन नवरी इली काय कडनं कोणीला. हा जुन्या घरात लिहिली.
तुझ्या घरातली, मधल्या घरातली, खालच्या घरातली,
आपल्याकडे मधली मधली वाडी खालची वाडी असं काय नाही,
आपल्याकडे काय नाही.
पिंपळवाडी.
म्हणजे वागाडो गावलो काय गो?
या मातीनच सारवलास ना
हा हे काढलं ना हो.
की शान आणला? हा आताच म्हटला शान दिसला नाही.
माती शेण आहे, शेण आहे, शेण आले शेण चला घ्या शेण आहे. हा
मंडळी ह्या बघा आता जागा करून रानबीन काढून आता शेणान शान मालवणीमध्ये म्हणजे गोबर शेणान सर सारवल्याने या शेणान.
हा श्याम बस ना मस्त तापता. उकळलं काय झाला गो? नाही गो
मगाशी पडलो पाऊस जोरात.
रात्री तुझे जरा सुकू दे जरा आता किती
स्वस्तिकाची रांगोळी काढल्याने या मंडळी. ह्या बघा आता आता आवाहन होता गौरीचा, तर आता हा पूजणार थोडक्यात की कसं काय?
पूजा पूजा.
हा ही पूजा होतली, नंतर मग ती उद्या मोठी पूजा गौरीची. तर आता इकडे विचारतोय मी, काकी हा काय काय ठेवलेला?
आता ही तांबाची तांबाची नाही, ही जांबाची पूजा केली असा. हळदीचा एक रोप, तिरड्याचा एक रोप, तुळशीचा एक रोप, भाजीचा एक रोप, पालेभाजी, पालेभाजीचा एक रोप, पातळची पात.
अच्छा हा पालेभाजी माका वाटतं लाल माठ वाटतं.
मग आता ही विडी, हा पाले, हा आता मग ही गवर ते विडी बसून घरी नेणार आणि द्यायला सजवणार साडी बिडी नेसून.
अच्छा अच्छा. हा ते सजवणार आज की उद्या?
उद्या उद्या हा उद्या
उद्याच सजवणार ना? अच्छा. आणि नंतर मग तिचं पू उद्या मोठा पूजन, गौरी पूजन,
उद्या पूजन करणार. वा गौरी पूजन उद्या वावसा भरणार
म्हणजे गणपतीच्या बाजूक बसून.
बसून. हा उद्या वावसा भरणार.
तर नवीन वंशे यावर्षी आहेत काय?
होत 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 होत
अच्छा, यावर्षी मंडळी नवीन वंश पण आहेत.
वौसे. रात्री मात्र मी लय जेवीत नाही, एकच भाकरी खाते. गोड अजिबात म्हणजे खायत नाही म्हणतात. म्हणजे पोट सुटला कसं एवढा मोठा, मग आम्ही गोड खाऊन बरी एवढी जाड. <laughs> काय काय
फुलं विणी वेणी
तुमच्या फुला ही फुला ही बघ.
गौरी घालायला.
वेणी असतली ती.
घेतलं. परशी बायको गेली मुंबई, परत बायको गेली, परशी बाई असतली.
आज येऊ नाही, ते बाहेर गेले.
हा.
लेक आली पोरगी आहे ना इथं आमची काकीची ना.
ठीक आहे, समज आरती आली आहे. पाऊस येतो ना लवकर, आरती काय.
मोठी आहे का? मग दाखवता कपडे घातला बाहेर काय मग ती कपडे दिसतात आणि कपडे धुवचे पण आमचे केलीच नाही.
तुझाच ऐकान दे आता.
काय?
कट करूचा लागतला जास्त. म्हणजे आता सगळेजण पाया पडतात. तर आता आमच्या वाडीत ही आमचो मांडे आवाटातलो हा, एक आठ दहा घरं आहत. आमच्या वाडीत पाच मांडत गौरीचे, त्यातले दोन सावतांपैकी आहेत आणि तीन राण्यांचे. तर उद्या धमाल होतली आरती हो आमका जेवण पोटात जाऊ साडेचार होतं.
सरकारी पास काय म्हणजे नवीन भविष्यात.
हा, तर उद्या उद्याचा व्हिडिओ तुम्ही बघशालच.
सायली सायली
आता नवीन औषध म्हटल्यावर वेळच लागणार ना.
पाऊस मोठं येता हो, लवकर लवकर.
चला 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 ये मी नाही, मी नाही.
आवरा आवरा.
ये बाई.
तर युट्यूबवर उद्या बघा.
छकुली बोलला मागा पुण्यापर्यंत पोचलो म्हणून व्हिडिओ. अमेरिकेत पण बघ- कमी बघतो. छत्री आणलास ना, पाऊस येतोच.
हो, काय जाऊ,
गेलो सारथी छत्री उघड.
हा, आपण सगळ्यांना मिळेल मोठी आहे बघ.
सगळ्यांका नाही थंय मेन थंय.
काय खालचं सुया सुरी लागली पाय खाली.
मंडळी पाऊस जोरातच येता, मोठी सरी येतात. ही बघा डोंगरातनं चालू झाली आहे. आताकडे आडोसो घेवचो लागतलो.
हो सुरुवात करा आरती.
जरा सुख करता.
हरता वार्ता विघ्नाची, मी पूर्वी प्रेम कृपा जयाची. चंदनाची उटी कुमकुम केश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुंती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय जय देव जय देव. चौथी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सिमुनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल सापडले, ते त्वा असुरपण प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे वीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जती ओवा, तुझ कर्पूर गौरा. जय देव दुर्गे दुर्घट भारी, तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिये वा बुद्ध्यात्मता वा प्रकृती स्वभावात करोमि यद्यं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. गौरी माते की.
हा, त्याच्यात थोडं घाला. व्हिडिओ द्यावा.
विहिरीची पूजा करतो.
ऋषी तर भिजणार की कपडे कपडे भिजना. दिला सगळ्यांना प्रसाद.
परीच्या मामाकडे जाणार आता आम्ही, त्याच्यामुळे परी इला नाही. आता बघा तकडनं घराकडनं बघता
मा पाहून जरा
भिजत म्हणून इला नाही. चला गौरी मातेचा विजय असो.
ए मी कोणती
गौरी माते की
जय.
गौरीच्या नंदना बाप्पा गजानना गजानना.
गौरीचा नंदना बाप्पा गजानना गजानना.
गौरीच्या नंदना बाप्पा गजानना गजानना.
गौरीचा नंदना बाप्पा गजानना गजानना.
बाबा गौरीच्या नंदना बाप्पा गजानना गजानना.
गौरीचा नंदना बाप्पा गजानना गजानना.
गौरीच्या नंदना बाप्पा गजानना गजानना. गौरीच्या नंदना बाप्पा गजानना गजानना. गौरीच्या नंदना बाप्पा गजानना गजानना.
गौरीचा नंदना बाप्पा गजानना गजानना.
गौरीच्या नंदना बाप्पा गजानना गजानना.
परी पण इला दिसत नाही मागे हा.
गौरीच्या नंदना बाप्पा गजानना गजानना. गौरीच्या नंदना बाप्पा गजानना गजानना. गौरीच्या थांबायचे.
जय. म्हणजे आता गौरीच्या मांडावर पोचला. तर गौरी विराजमान होता बाप्पाच्या बाजूक. उद्या आता नटवून सजवून ती पूजा करणार आहोत.
मंडळी, आता या हळदीच्या पाण्यान गौरीचं स्वागत केलं जाता.
गौरी माते की.
जय. ती गा इली आ एक थारो होचो नाही घराकडे, माका म्हणता जा आणि इलीच. मंडळी, आता खिरीचं नैवेद्य दाखवलं जाता बाप बाप्पाक पण आणि गौरी मातेक पण. ही आमची माई आहे. बाकी बरा ना माई? मिनी ब्लॉग कसं वाटलो कमेंट्स करून नक्की सांगा. ही आमची राणे फॅमिली, राणे कुटुंब. कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ Like करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गौरी माते की जय, मोरया.
गणपती बाप्पा.
चला काळजी घ्यावा, उद्या काळजी नक्कीच घ्यावा. बुधवारा येवा कोकण आपलोच असा.